यावर मनोज जरांगेंनी एबीपी माझाला प्रतिक्रिया दिली आहे. वडेट्टीवार Chhagan bhujbal आंच्या आहारी गेल्याची टीका मनोज जरांगेंनी केली आहे. गेल्या एका वर्षामध्ये ओबीसी आठवले नाहीत, आता कसे आठवले असा सवालही जरांगेंनी उपस्थित केला आहे. नागपुरातला ओबीसींचा मोर्चा हा राजकीय मोर्चा असून तो स्वार्थासाठी काढल्याची टीका मनोज जरांगेंनी केली होती. त्याला आता विजय वडेट्टीवारांनी उत्तर दिलंय. जरांगे वैफल्यग्रस्त होऊन असे आरोप करतायत असं वडेट्टीवार म्हणाले.
मराठ्यांचं आरक्षण कसं घालवायचं याच्यासाठी ते मरण येईना म्हणून पाय खोडायचं काम चालू आहे Rahul गांधीच्या सांगण्यावरून. त्या पद्धतीनं ते काँग्रेसचा मोर्चा आहे. ते काय कोणत्या ओबीसीसाठी नाही आहे, ओबीसीच्या हक्कासाठी नाही, ओबीसीचं कल्याण व्हावं म्हणून तर अजिबातच नाही. हे त्या पद्धतीचं ते काम चालू. ज्या रद्द होत नसतो आणि ज्या रद्द झाल्यावर मग बघ सांगू आम्ही सुद्धा काय काय करायचंय, आम्ही सुद्धा पुढचे डाव टाकून ठेवले.
काय कशाची अक्कल आहे त्या जरांग्याला? हा राजकीय आहे, राजकीय ओबीसीचा हित तो जी आर काढल्यानं होणार आहे. कुणाला मूर्ख बनवतो जरांगे? कुणाच्या इशाऱ्यावर बनवतो आहे? हा काही इथे काही कोणाचे बॅनर आहे? कोणाचा आम्ही फोटो लावला आमचे? जर लोकांनी उत्स्फूर्तपणे हा मोर्चा काढला आहे. इथे कुठलाही पक्ष नाही, इथे कुठलाही राजकीय विषय नाही.